दत्त महाराजांचा जन्म मार्गशीर्ष पौर्णिमेला प्रदोष काळात झाला होता. त्यामुळे दरवर्षी मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्तजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येते. या दिवशी भक्त दत्त महाराजांची मनोभावे पूजा करतात. अनेक दत्त मंदिरात होम हवन, दत्त महाराजांची पालखी निघते, तसेच पाळणा देखील हलवला जातो. तर अनेक ठिकाणी या दिवशी अन्नदान व महाप्रसादाचे आयोजन केले जाते. दत्त महाराजांना गुरुत्वाचे प्रतीक मानले जाते. गुरु मानून त्यांची सेवा करण्यात येते. म्हणूनच दत्तांना दत्तगुरू असे म्हणतात. मात्र त्यांच्या दत्त या नावाचा अर्थ काय आहे हे अनेकांना माहीत नाही. तसेच दत्त महाराजांना दत्तात्रय का म्हणतात यामागे देखील विशेष कारण आहे. चला तर मग दत्तगुरूंच्या नावाचा अर्थ काय ते पाहूयात. अनुसया पुत्र दत्तगुरू. माता अनुसया आणि ब्रह्मदेवाचे मानसपुत्र अत्री ऋषी यांनी पुत्रप्राप्तीसाठी कठोर तपश्चर्या केली होती. त्यांच्या तपश्चर्येतून देवगण प्रसन्न झाले व ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तींनी त्रिगुण रूपात माता अनुसयाच्या पोटी जन्म घेतला. त्यामुळे दत्तगुरूंना त्रिगुण अवतार म्हटले जाते. ते साक्षात महादेव, विष्णू व ब्रह्मदेव यांचे अंश आहेत. अशा रीतीने दत्तगुरूंचा जन्म झाला. दत्त नावाचा अर्थ. दत्त या नावाचा अर्थ आहे दान करणे, एखादी वस्तू देणे. देवाने दान केला किंवा साक्षात ईश्वराने दिलेली गोष्ट म्हणजे दत्त होय. आपण अनेकदा ऐकतो संतान दत्तक घेणे, याचा अर्थ कोणाकडून तरी ती गोष्ट घेणे किंवा कोणी आपल्या पदरी दान करणे. माता अनुसयेला त्रिमूर्तीकडून मिळालेली भेट म्हणजे दत्त होय. दत्तात्रय नावाचा अर्थ. दत्त म्हणजे दिलेला किंवा दान केलेला. मात्र साक्षात ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तीने दिलेला पुत्र म्हणजे दत्त होय. माता अनुसया आणि अत्री ऋषी यांच्या भक्तीने प्रसन्न होऊन त्रिमूर्तीने पुत्ररूपात अनुसया मातेच्या पोटी जन्म घेतला. अत्री ऋषींना केलेले पुत्र दान म्हणजे दत्तात्रय. दत्त म्हणजे दान दिलेला आणि अत्रेय म्हणजे अत्री ऋषींना प्रदान केलेला पुत्र. त्यामुळे दत्तगुरूंना दत्तात्रय असे म्हटले जाते.